आज आपल्या शाळेमध्ये अतिशय सुंदर असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि सर्वांचे चेहरे हर्षोल्लित मला नक्कीच दिसत आहे. त्यानिमित्ताने आज हा जो सोहळा आनंदाचा सत्कार गुणवंतांचा हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने येथे आलेले आपल्या गावचे सरपंच मान्य राजेंद्रजी गवांदे, त्याचबरोबर आपले ज्येष्ठ मार्गदर्शक मान्य सोन्या बापू वाकचौरे, त्याचबरोबर आपले शिक्षण विस्तार अधिकारी मान्य माधवराव हसे, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं नेहमी आपले अध्यक्ष ज्यांनी पुढाकार घेतला हा कार्यक्रम करण्यासाठी असे आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मान्य विष्णुभाऊ वाकचौरे, त्याचबरोबर उपसरपंच ज्ञानेश्वर वाकचौरे, नेहमीच आपल्याला मार्गदर्शन करत असणारे आपल्या गावचे ज्येष्ठ पत्रकार मान्य भाऊसाहेब वाकचौरे आणि सर्वच सगळे इथं प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित राहिले आहे. सर्वांचंही नामोल्लेख करणं अवघड आहे, त्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करते आणि आजच्या या कार्यक्रमाचं आणि सर्व सगळ्यात महत्त्वाचे माझी व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, उपस्थित सर्व पालकवर्ग ज्यांच्यामुळे शोभा आली आणि ज्यांनी आपल्या मुलांना नक्कीच सतत अलर्ट ठेवलं, शिक्षकांच्या म्हणण्यानुसार त्यांनी नियमितपणा दाखवला, त्या सर्व पालकांचं आणि माझ्या सर्वात लाडक्या अशा बालचमूंचं खूप खूप स्वागत. आज आपण हा जो सोहळा आनंद आयोजित केलेला आहे, हे गाव जर म्हणायचं म्हटलं ना तर अतिशय प्रसन्न असं कोणी पण आलं की ह्या गावावरती मोहित होतो, कारण अकोल्याचं प्रवेशद्वार असं हे गाव, निसर्गाच्या रम्य अशा वातावरणामध्ये चहूबाजूनी डोंगर, कळसेश्वराच्या पायथ्याशी वसलेलं, प्रवरामाईने कुशीत घेतलेलं असं हे सुंदरसं टुमदार गाव आणि या गावातली माणसं सुद्धा तशीच सुंदरशी चांगल्या मनाची आहेत आणि या गावाला लाभले ते परमपूज्य सुभाषपुरी महाराज. ज्या सुभाषपुरी महाराजांना मी तर म्हणते की इतकं दिव्य आहे ह्या डोंगरावरती झाडं उगवणं आणि अशा या सुभाषपुरी महाराजांना मी एक महान तपस्वी मानते की ज्यांनी खरा वसा घ्यायला जो हवा तो त्यांनी झाडं वृक्ष लागवडीचा, जी आजच्या काळाची खूप गरज आहे, अशा या महान तपस्व्याला मी प्रथम नमन करते आणि आपण सुद्धा हा वसा घेणारच आहोत आणि आपल्या अध्यक्षांची सुद्धा खूप इच्छा आहे, ते मी नंतर सांगणारच आहे. तर आज आपला हा जो कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी थोडक्यामध्ये आपल्या या शाळेच्या बद्दल जो गुणवत्तेचा चढता आलेख आहे, केवळ गुणवत्तेवरच नाही विद्यार्थी तर सर्व सांस्कृतिक कार्यक्रम असो, क्रीडा स्पर्धा असो, सगळीकडे विद्यार्थी कसे चमकत आहे त्याचा थोडक्यात आढावा मी आपणास देत आहे. सन 2020-21ला मी इथे आले. कोरोनाचा काळ होता आणि कोरोनाच्या काळामध्ये केवळ पूर्ण आपल्या गावाचं नव्हे, राज्याचं नव्हे, देशाचं नव्हे, तर पूर्ण जगभर मुलांचं शैक्षणिक नुकसान झालं. केवळ शैक्षणिकच झालं नाही, पालकांचं आर्थिक सुद्धा नुकसान झालं आणि आपण सर्वच या जी आपल्यावर समस्या आली होती त्याच्यासाठी बळी पडलो होतो आणि यातून सर्वजण आता छान सावरलेले आहेत आणि सर्वांनी वसा घेतला होता की नाही आपल्या शाळेची गुणवत्ता वाढलीच पाहिजे. इतकी सुंदर भौतिक सुविधा इथे उपलब्ध करून दिली आहे, सुंदर अशी इमारत, नाविन्यपूर्ण प्रयोगशाळा आहे, संगणक लॅब आहे, सुशिक्षित, सगळ्यात महत्त्वाचं प्रशिक्षित, अनुभवी, तज्ज्ञ असा सर्व शिक्षक वर्ग आहे. आणि असं असताना इथं गुणवत्ता का नको? इथं पहिल्यापासून या शाळेला गुणवत्ता आहे, पहिल्यापासून शाळेचं नाव उंच शिखरावरती गेलेलं आहे आणि आम्ही सर्वजण मिळून हे नाव जे आहे कायम उंचावत नेत राहणार आणि त्यासाठी आमचे सतत प्रयत्न हे चालूच आहे. कारण त्याच्यामध्ये सांगता येईल, मागील वर्षाचा मी आढावा देते. सन 2023-24 सुरुवातच आमची पाककृती स्पर्धेने झाली. पाककृती स्पर्धा ही प्रथम शाळा स्तरावर, नंतर तालुका स्तरावर, नंतर जिल्हा स्तरावर आयोजित करण्यात आली. आणि मला सगळ्यास अभिमान वाटेल की तालुका स्तरापर्यंत नव्हे तर जिल्ह्यापर्यंत आपण गेलो आणि आपल्याला पाककृती स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आपल्या शाळेला मिळाला. 5000 रुपयाचं बक्षीस आपण मिळवलेलं आहे. त्यानंतर उल्लेख करता येईल क्रीडा स्पर्धा. त्यानंतर सतत पूर्ण वर्ष हे जे आहे खूप उपक्रमांचं गेलं आणि ह्या उपक्रम करताना आम्ही कुठेही ढासळलो नाही. हे करत असताना गुणवत्तेला सुद्धा तेवढंच महत्त्व दिलं. त्यानंतर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ज्या क्रीडा स्पर्धा झाल्या त्या क्रीडा स्पर्धांमध्ये सुद्धा आपल्या शाळेतले विद्यार्थी नियमित सराव नसून सुद्धा आपल्या शाळेतले विद्यार्थी सेमीफायनल फायनलपर्यंत गेले, खो खो असो, कबड्डी असो. आणि एक विद्यार्थिनी स्वराली गणेश वाकचौरे ही धावण्याच्या स्पर्धेमध्ये केवळ बीट स्तरावर नव्हे, तालुका स्तरावर नव्हे तर जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक तिने मिळवलेला आहे. तिचे सुद्धा खूप खूप अभिनंदन. त्यानंतर होमी भाभासाठी मुलं बसवण्यात आली होती. होमी भाभा ही अशी परीक्षा आहे की मुंबई विज्ञान अध्यापक संघ जो आहे, मुलांची विज्ञानाबद्दलची आवड वाढावी, कुतूहल वाढावं, त्यांना प्रश्न पडावेत, त्यांनी प्रश्नांची उत्तरं शोधावीत, यासाठी विज्ञान होमी भाभा ही परीक्षा असते. आणि ही परीक्षा जी असते केवळ पाठांतरावर आधारित नसते, तर याच्यावर काय असतं, तुम्हाला ज्या कन्सेप्ट कळल्या त्याच्यावर आधारित प्रश्न असतात, पुस्तकातले कधीच नसतात आणि तशी अवघड परीक्षा असते. आणि या मागील वर्षी विज्ञान शिक्षक नव्हता, नक्कीच ही उणीव होती, परंतु आम्ही ही उणीव जाऊ दिली नाही. मान्यवरांना मला सांगायला नक्कीच अभिमान वाटेल की याही परिस्थितीमध्ये आम्ही होमी बाबाला मुलं बसवली आणि 10 पैकी 8 विद्यार्थी हे होमी बाबामध्ये सुद्धा उत्तीर्ण झाले चांगल्या गुणांनी. त्यानंतर जो अहमदनगर विज्ञान अध्यापक संघ आहे याला सुद्धा विद्यार्थी बसवले, 15 विद्यार्थी बसले होते, 100% शाळेचा निकाल लागला. 15च्या 15 उत्तम मार्काने डिस्टिंक्शनमध्ये पास झाले. एवढंच नव्हे तर आपल्या शाळेची एक विद्यार्थिनी कावेरी खताळ, कावेरी राजेंद्र खताळ ही विद्यार्थिनी ही तालुक्यामध्ये प्रथम आली. प्रत्येक जिल्ह्याला तालुक्यामधून फक्त नंबर काढले होते आणि तालुक्यामध्ये सुद्धा आपल्या शाळेचा पहिला नंबर राहिला होता. त्यानंतर त्यानंतर आपण शाळेसाठी एक ज्या आपली शाळा मॉडेल स्कूल आहे, आदर्श स्कूल आहे, नक्कीच आपल्याला त्याचा अभिमान आहे. आणि या आदर्श शाळेसाठी एक उपक्रम राबवला गेला होता. NCERT स्वजीवी महाराष्ट्र म्हणून उपक्रम होता आणि त्याचं ट्रेनिंग हे पुण्याला होतं. त्या ट्रेनिंगसाठी मी पुण्याला गेले होते आणि त्याच्यामध्ये मुलांना व्यावसायिक शिक्षण देणं खूप गरजेचं आहे. केवळ गांधीजींचा तो मूलमंत्र आहे, केवळ तुम्हाला कॉस साईन थिटा कामाला येत नाही, तुम्हाला पोट भरण्याची उपजीविका तेवढीच महत्त्वाची आहे. आणि आपले ज्येष्ठ मार्गदर्शक सोनेबापू गुरुजी यांचा सुद्धा नेहमी तोच आग्रह असतो. मग यासाठी स्वजीवी महाराष्ट्र हे ट्रेनिंग होतं आणि स्वजीवी महाराष्ट्र अंतर्गत सर्व विद्यार्थ्यांनी मुलाखती घेतल्या, त्यांना व्यवसाय कसा वाढवायचा, छोटे छोटे व्यावसायिकांची ओळख करून दिली. ओला असेल, उबेर असेल, त्याच्यानंतर हे लोक कसे वाढत गेले, नोकिया कसा झाला, अशा अनेक गोष्टींचं आम्ही ज्ञान दिलं त्याच्यामध्ये आणि मुलांना मुलाखती शेवटी घ्यायला लावल्या. तर मला मान्यवरांना सांगायला आवडेल, एकही प्रश्न आम्ही काढून दिला नव्हता. स्वतः त्यांनी प्रश्न विचारले, स्वतः प्रश्न काढले आणि विद्यार्थ्यांनी गावामध्ये जाऊन लोकांच्या मुलाखती घेतल्या होत्या. तर ही सुद्धा खूप आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. आणि जे ज्यांच्या मुलाखती घेतल्या त्यांचे सुद्धा फोन आले, मॅडम मुलं खूपच, त्यांना प्रश्न कोणी दिले होते मॅडम काढून, म्हटलं आम्ही एकही प्रश्न काढून दिला नाही, मी सगळे प्रश्न त्या मुलांनीच काढले, हे सर्व श्रेय त्या मुलांचंच आहे. त्यानंतर मंथन परीक्षा, आम्ही स्कॉलरशिप बरोबर सर्व स्पर्धा परीक्षांना बसवत असतो. जसं होमी बाबाचं सांगितलं, विज्ञानाची परीक्षा सांगितली, त्याचबरोबर मंथनला सुद्धा सर्व वर्गांमधून विद्यार्थी बसवण्यात आले. अतिशय उत्तम असा निकाल लागला आणि अनेक विद्यार्थी जिल्हा तालुका गुणवत्ता यादीमध्ये सुद्धा चमकले. इथे सुद्धा आपली शाळा कुठे मागे राहिली नाही. त्यानंतर शिष्यवृत्ती परीक्षा, ज्याच्यासाठी आज आपण जमलो आहोत, तर ते शिष्यवृत्ती परीक्षेचं मला एक सांगायला आवडेल. गुरुजी 2021-22 साली 16 विद्यार्थी पास झाले होते, पात्र झाले होते. त्यामध्ये एक विद्यार्थिनी ही शिष्यवृत्ती पण तिला मिळाली होती आणि तिला नवोदयसाठी सुद्धा निवड झाली होती. रेशो 1चा होता, 16 विद्यार्थी पात्र होते. त्यानंतर पुढच्या वर्षी सन 2022-23 या साली जी परीक्षा झाली त्या परीक्षेमध्ये 20 विद्यार्थी उत्तीर्ण झाले, म्हणजेच पात्र झाले, म्हणजे रेशो वाढला आणि 3 विद्यार्थी गुणवत्ताधारक झाले, शिष्यवृत्तीधारक झाले. 3 विद्यार्थी जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये आले. त्यानंतर आत्ताच सन 2023-24 नक्कीच कळसासारखा कळस गाठत चालले आहे. या वर्षी जवळ 28 विद्यार्थी गुणवत्ता पात्र झाले आणि 8 विद्यार्थी हे शिष्यवृत्तीधारक झाले, जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये आले. या सगळ्यांसाठी आणि त्यांच्या मार्गदर्शक शिक्षकांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
अशा प्रकारे आपल्या या शाळेचा अलक आमचे सर्व जे पंचायत समिती akole आहे इथले आमचे गट शिक्षण अधिकारी माननीय वावळ साहेब असतील, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक विस्तार अधिकारी माधव हसे साहेब असतील, त्याचबरोबर शकील बागवान साहेब जे केंद्र प्रमुख आहेत ते असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर आमची सर्व शाळा व्यवस्थापन कमिटी माननीय विष्णुभाऊ वाकचौरे आणि सर्वच त्यांची टीम अतिशय उत्तम आम्हाला सहकार्य करत आहे. माननीय नामदेव भाऊ निसाळ हे सुद्धा यांचं सुद्धा खूप मोलाचं सहकार्य आम्हाला लाभत असतं. या सर्वांचा नामोल्लेख नक्कीच यशामध्ये करणं गरजेचं होतं. त्या सर्वांचे मनापासून आभार. आता मी शेवटच्या भागाकडे वळते. आपली ही सुसज्ज अशी इमारत आहे, असं कुठंच नाहीये. पूर्ण जर तुम्ही जिल्ह्यामध्ये बघितलं तर जिल्हा परिषदेची शाळा अशी कुठेही नाही. एखाद्या खाजगी संस्थेला लाजवेल असं रूप आपल्या या शाळेचं आहे. आपल्या या शाळेमध्ये CCTV कॅमेरे प्रत्येक वर्गामध्ये, बाहेर नाविन्यपूर्ण प्रयोगशाळा असेल, संगणक लॅब, सुसज्ज इमारत, डायनिंग हॉल आणि ॲक्वाचं पाणी सर्व विद्यार्थ्यांना आपण देतो, जे की कुठेही नाहीये. हे सर्व सुविधा केवळ या सर्व गावकऱ्यांच्या सहकार्यानं, या सर्व कमिटीच्या सहकार्यानं आपण उपलब्ध करू शकलो. आता हे सांगितलं मी आमच्याकडे काय आहे, परंतु आपल्याला कळसाच्या नावाप्रमाणे शाळा सुद्धा कळसावर न्यायची. मागच्या वर्षी जी मुख्यमंत्री माझी शाळा अतिशय छान बक्षीस आहे त्याला, आणि ते बक्षीस किती लाखात आहे, लाखात आहे, पण ते लाख मिळवायचं महत्त्वाचं नाही, पण ते बक्षीस आपल्याला आणायचे हे महत्त्वाचं आहे. आणि मागील वर्षी मात्र आपण इथे कमी पडलो, त्याला काही आपल्याला अपूर्तता होती, तर ती मी मान्यवरांच्या सर्व मान्यवरांना आव्हान करते आणि आपल्या शाळेमध्ये काय गरजा आहेत, आपण इच्छुक असाल किंवा आपल्याकडे काही आयडिया असेल, असं नाही का सगळ्यांनी पैशानीच मदत केली पाहिजे, तुम्ही आम्हाला शारीरिक श्रमाने मदत करू शकता, तुमच्या आयडिया देऊ शकता, तुमचे कोणी असतील मित्र परिवार गावातून बाहेर गेले त्यांच्याकडून मिळू शकता. यासाठी आमचे अध्यक्ष नक्कीच खूप प्रयत्न करतात, त्यांच्या डोक्यात सतत नवीन नवीन कल्पना येत असतात आणि सतत ते आम्हाला नवीन कल्पना सांगत असतात, तर ते त्यांच्या मनोगतातूनच सांगतीलच त्यांचं झाडं किती महत्त्वाचे आहे आणि खरंच ते परमपूज्य सुभाषपुरी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून कसे चालत आहे ते सांगणारच आहेत. मग आमच्या गरजा काय काय आहेत हे मी थोडक्यात सांगते. आपल्या सर्वांना तुम्ही बघत असाल बाला उपक्रम अंतर्गत सगळीकडे सुसज्ज अशी रंगवलेल्या इमारती आहेत, छान छान चित्र आहेत जे मुलांना आकर्षित करताय आणि एवढी सुंदर शाळा असून आपल्या कळस शाळेला ती कमतरता आहे. तर आपल्याला बोलक्या भिंती करायच्या आहेत, सर्व वर्ग डिजिटल करायचे आहे. त्यानंतर आपल्या सर्वांच्या सहकार्यांना आम्ही कमी आहोत कशामध्ये, परसबाग, जी शेतीचं ज्ञान आम्हाला कमी आहे, तुम्ही सर्व तज्ज्ञ आहात, तर आम्हाला जी परसबाग बनवायची आहे त्या परसबागेसाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं आणि तुमच्या कल्पना द्याव्यात आणि त्या आराखड्यानुसार परसबाग कशी बनेल ही मान्य ढगे साहेब यांनाही माहिती आहे. आपण ती परसबाग कशी बनवू आणि बक्षीस आपल्याकडेच कसं खेचून आणू यावर्षी सुद्धा याचा प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर इंटरॅक्टिव्ह बोर्ड, आपल्याकडं ग्रामपंचायतीनं यावर्षी 15व्या वित्त आयोगामध्ये 2 इंटरॅक्टिव्ह बोर्ड दिलेले आहे. खासदार निधीतून एक आलेला आहे. आता आणखी 8 वर्ग बाकी आहे. तर या सर्व वर्गांना आपण इंटरॅक्टिव्ह बोर्डची आमची मागणी आहे, ती सुद्धा आपण सर्वांनी लक्षात घ्यावी. त्याचबरोबर सुसज्ज असं ग्रंथालय, माझी ग्रंथालयाची अशी अपेक्षा आहे, त्या ग्रंथालयामध्ये सर्व सुविधांयुक्त फर्निचर हवं. जो वर्ग असेल, ज्याचा तास असेल, त्या वर्गाने तो तासभर तिथं जाऊन आपलं हवं ते आवडीचं पुस्तक घ्यावं, त्यांनी बसून तिथं छान वाचन करावं अशी कल्पना आहे. आणि वाचनाने, कारण वाचनाला तो वाचला, वाचन हे खूप गरजेचं आहे, तर ते सुद्धा आपण लक्षात घ्यावं अशी माझी मागणी आहे. त्यानंतर आपल्या आजूबाजूला मोठी जे डस्टबिन असतील ते सुद्धा आपण ठिकठिकाणी ठेवून उपलब्ध करून द्यावेत. आणि स्वयंपाकासाठी जे महत्त्वाचे आहे आणि आपले अध्यक्ष खूप आग्रही आहे यासाठी की आपल्याला स्टीलचे डस्टबिन हवेत, तर सॉरी स्टीलचे भांडे हवेत स्वयंपाकासाठी. सध्या आपण जर्मनच्या भांड्यात वापर करतोय, जी सगळीकडेच आहे, परंतु आपली शाळा सगळ्याच गोष्टीत नाविन्य आहे. आपले पोरं एकवाचे पाणी पितात, आपले पोरं काही साधे सुधे नाही, कळसचे मुलं आहेत. तर त्यामुळे आपल्या मुलांचं जे अन्न शिजवणं आहे ते सुद्धा स्टीलच्या भांड्यांमध्ये हायजेनिक पद्धतीनं चांगलं व्हावं अशी अध्यक्षांची अपेक्षा आहे. आणि नक्कीच आपण ती आपल्या तुम्हा सर्वांच्या सहकार्याने आम्ही पूर्ण करू अशी आम्हाला अपेक्षा आहे. कार्यक्रम खूप लांबतोय, परंतु मला हे सगळं अपडेट देणं या निमित्तानेच आपण शाळेत आलात, शाळेत नेहमी येणं होत नाही, तर मला देणं गरजेचं होतं. बरंचसं माझं लांबलेलं प्रस्तावित थांबवण्यापूर्वी पुन्हा एकदा सर्व विजेते विद्यार्थी आणि त्यांना मोलाची साथ देणारे माझा सर्व पालकवर्ग यांचं पुन्हा एकदा मी खूप खूप अभिनंदन करते. आणि आलेल्या मान्यवरांची पुन्हा एकदा त्यांना तुम्ही सर्व येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवलीत त्यासाठी धन्यवाद देते. आणि पुढील कार्यक्रम लगेच सरांनी चालू करावा असं मी त्यांना सांगते. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.